अनेक समाजांनी आदिवासीमध्ये आम्हाला समाविष्ट करा अशा प्रकारे आंदोलने केले. काही आमदारांनी, खासदारांनी थेट शासनाला आम्हाला आदिवासी करा, यांना आदिवासी करा अशा प्रकारचे निवेदने दिले. परंतु या देशाच्या संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं आहे. आदिवासींसाठी स्वतंत्र कायद्याची निर्मिती झाली आहे. आदिवासींना स्वतंत्र आरक्षण आहे. आदिवासींना आरक्षण देताना त्यांच्या संस्कृतीच्या, त्याच्या बोलीभाषेच्या, त्यांचा सर्व बाबीचा विचार करूनच आदिवासींना आरक्षण दिलेलं आहे. कोणीही या आणि आदिवासी व्हा असं या Maharashtra त चालणार नाही. अनेक नेत्यांनी आपली आपली पोळी शिजवून घेण्यासाठी, बंजारा समाजाला खुश करण्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांना दिलेला तो त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे. Maharashtra मध्ये आम्ही आदिवासींचे 25 आमदार आहोत आणि त्याच्यामुळे आदिवासींच्या हक्कावर गदा येणार नाही याची खबरदारी आम्ही सर्व 25 आमदारांनी घेतलेली आहे. आम्हाला विश्वास आहे Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे विदर्भाचे आहेत आणि मोठ्या प्रमाणात विदर्भाच्या 11 जिल्ह्यामध्ये आदिवासी समाज मोठ्या प्रमाणात आहे. जवळपास Maharashtra त प्रत्येक जिल्ह्यात ओरिजिनल आदिवासी समाज राहतो आहे आणि त्याच्यामुळे कोणी काहीही सांगितलं, कितीही सांगितलं तरी बंजारा समाजाला आणि इतर समाजाला आदिवासीमध्ये सामावून घेतले जाणार नाही.
पत्र काही झाला तर पुढची भूमिका काय राहणार आपली?
बघा, आज मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष Maharashtra मध्ये सुरू आहे. कुठल्या चौकटीत ते बसून नाही राहिलेलं आहे. आज ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ साहेब हे न्यायालयीन लढाई लढत आहेत. काही ओबीसी समाजाचे नेते जमिनीवर लढाई लढत आहेत. आम्ही देखील शासन कोणाच्याही असो, परंतु हे असं जर झालं तर न्यायालयीन लढाईच्या सोबतच आम्ही जमिनीवर लढाई देखील आम्ही लढणार आहोत.